हो, काय आत्ताशी काम आवरलं सगळं, अख्खा दिवस नुसता कामात कामात. एवढं काम होतं ना आज त्या आणि कोणी पाहुणे आले का मग जास्त काम होऊन जातं बाई. तर लय बोर झाले आज, एवढे हात पाय ते दुखू राहिले, असं वाटलं गोळी घ्यावा आणि झोपून राहा. अरे बापरे, लय थकले मी आज. थोडं काम होतं का बाई, 10-15 पाहुण्यांचं काम करायचं, ते काहीच करीत नाही, बसून राहते नुसते आणि दुसऱ्याच्या जीवावर. घरी काय काम करते नाही का, पण दुसऱ्याच्या इथे गेला का लगे पाहुणे होणे बसा ते मोडू मोडू. आज एवढा मोठा कार्यक्रम होता साखरपुड्याचा, किती काम राहतं. माझी बहीण तर नुसती हिंडत होती इकडून तिकडून तिकडून इकडं, काहीच कामाची नाही. माय बाई बाय, तर एवढा डोक्याला ताण झाला. म्हणलं आता एवढे पाहुणे कसे हँडल करायचे. आणि पाहुणे काही एक होतं का, 50-60 पाहुणे होते. हा मानावरेला तर काही काळजीच नाही, काही काय करीन काय नाही, एकटी जे जाऊन बसत कुठं मित्रमंडळीमध्ये, घरी यायचा पत्ताच नाही. आणि नेमकं आज मी म्हणलं त्याला, म्हणलं साड्या इस्त्रीला टाकेला होते ते घेऊन या, ते बी नाही आणल्या. माझ्या एका कामाचं नाही, तू काहीच काम नाही करणार नवरा. आता मला उद्या जाऊन त्या साड्या घेऊन या नाही उद्या. पण त्याचे पैसे दिले का नाही काय माहिती, किती पैसे झाले किती नाही, पैसे मोजून तर घ्यायचे ना मला.
वहिनी.
कोण?
ओ वहिनी.
बाई लय थकले आज, मरू द्या मंदा वहिनी उद्या आओ, आता मा मूडच नाही लग बाहेर.
ओ वहिनी, मी भाऊजी.
कोण? भाऊजी?
अहो, हे साड्या घेऊन आलो मी.
साड्या आणल्या का?
हा.
हो दुकानदार भाऊजी, तुम्ही आत्ता कस काय आले?
अहो, मग आता काम आत्ताच आटपलं ना.
उद्या आले असते ना मी.
तुम्ही आता नाही लागत का?
अहो
जाऊ का मग?
अहो थांबा थांबा, अ भाऊजी, अहो, ऐका.
अहो, मी एवढ्या रात्री आलो काळजीनं आणि तुम्ही म्हणता कुशाल मी आले असते.
अहो पण मग आता ना नवरा घर नाही, पैसे पण नाही, मग कस करू आता?
पैसे नाही आहे?
नाही ना.
ते मध्ये बोलू ना आपण, चल.
या मध्ये.
एवढं काय ताण घ्यायचं, आपण एकाच गावातले आहे वहिनी.
हा ते झालं सगळं.
तुम्हाला टेन्शन घ्यायचं.
हा ते झोपेच तयारी झाली ती महिला की.
बाबू हे कपडे हे.
हा या ना, काय अडचण या.
बसू का मग?
हा या, तुम्ही काय लोकांच थोडी बसा. किती आहे काय आहे?
परत कसं आहे, तुम्ही माणसं बागारे मानावर नाही, भाऊजी लगे आले आणि बसले.
पण आता काय उपयोग, आता काय काय उपयोग पण?
उपयोग म्हणजे
कार्यक्रम होऊन गेला.
कस तुम्ही 14 तारीख सांगितली होती मला.
मग आज किती?
13.
अहो चुकून 14 सांगितलं गेले असाल, 13 तारखेचा कार्यक्रम होता. आत्ता सगळे काम आवरले ना, झोपलीच होती, बोर होऊन गेले आज लगे एवढं काम होत.
म्हणजे 14ला तुम्ही वापस येणार असं सांगितलं होतं का?
हा असं अंग दुखू राहिलं.
हो.
कुठं होत लग्न?
लग्न याच्यात होतं ना मंगल कार्यालयामध्ये.
आणि मग आता तुम्हाला तुम्ही फोन नाही केला ना मग?
अहो नेमकं तुम्हाला माहिती मानावर किती निष्काळजी आहे.
हम्म,
त्याला काय म्हणलं, मी पुढे जाते, नवरी संग जायचं होतं मला.
हम्म.
म्हणलं तुम्ही कपडे घेऊन या मागून, माझ्या साड्याच नाही आणल्या.
मग मग तुम्ही काय घातलं मध्ये?
म्हणजे
म्हणजे लग्नामध्ये जाऊन काय घातलं तुम्ही?
घातल्या पाहुण्या रावळ्याच्या.
अरे
माझ्या बहिणीची साडी घातली.
मग तुम्ही एकदा फोन केला असता, दोन्ही साड्या अर्जंट दिल्या असत्या.
आणि तुम्हाला म्हणलं होतं ना कार्यक्रमाला या.
आता हे सीझन चालू आहे ना, सोडून नाही आता येत.
हा तेवढं आहे.
तिला एकटीला नाही जमत.
चहा करू का?
चहा नका, जेवण केलं मी आता.
जेवले का?
हा ना, 11 वाजले, मी म्हणले झोपले असतील, चला बाबा आता.
आता एक एक काम करा, मी सकाळी येणारच होते तुमच्याकडं.
हम्म.
म्हणले दुकानावर जाऊन साडी घेऊन येईन, पण आता नेमकं मानावर घरी नाही.
पण मग आता याचे 5,000 झाले ना.
आता एवढे पैसे नाही ना भाऊजी. तुम्ही शिवून सगळं केलं का लगे?
पूर्ण पूर्ण.
त्यांचे दोन ड्रेस ते बी झाले का?
सारे सारे.
मग मी तेच म्हणते.
ऐका, त्यांचे ड्रेस शिवले इस्त्री करून, तुमच्या 5 पैठणी, 5 ते दुसऱ्या कोणत्या ते काठपदराच्या, तुमच्या 15 साड्या.
हम्म. हा. हम्म. अहो त्याला मागास साड्या, त्याला मागायचे.
आणि मग आता हे काय करायचं, हे 5,000 रुपये झाले ना.
ते पैठणलाच भेटत त्या साड्या, इथं नाही भेटत, म्हणून मागास साड्या आहे त्याला.
ते मागायचं आहे, पण आता हे पैशाचं पहा ना.
आता पैशाच कसं करावं?
5,000 वहिनी, 5,000.
मग ते
आता तुमचा नवरा घरी नाही, मी तुम्हाला कस काय मागू आता द्याच म्हणून?
मग तुम्ही रिटर्न घेऊन जा ना मग.
नाही ना हो, आता एवढं मेहनतीन केलं, मला आहेर करायचा आहे. माझ्या मेवणीच लग्न आहे परवा, ती जायला आता मी एकटाच आहे घरी.
आता मग पैशाचं नाही मानावर काही बाई, मॅडम डोक्यातच नाही. अख्खा कार्यक्रम झाला, ते कपडे माझ्या काही कामात बी नाही आले.
हे घ्या बाबा तुमची तुमची, पहा बरं व्यवस्थित.
हाय तुम्ही काही, तुम्ही मला माहिती आहे, तुम्ही सगळे व्यवस्थित देणार आहे.
बाकीचे आहे ना साऱ्या गाड्या घालून ठेवेल, मला वाटलं अर्जंट जायचं म्हणून हे 2-3 घेऊन आले.
हा का?
हा, ते पूर्ण पॅक करून ठेवले गथुडं.
ते सगळे झाले का पण? हा हा हा. हे पण आहे, याला पाहिले का चांदीची जरी आहे साडीला.
अहो लय काळजी ना, एवढ्या भारी साड्या आणल्या तुम्ही.
हे चांदीची जरी आहे त्याला.
गडबडीत त्याला काही करता काही झालं असतं, भरून द्यावं लागले असते.
नाही हो भाऊजी, तुम्ही काळजी घेता माझ्या कपड्याची, म्हणून मी तुमच्याकडेच टाकते काय माहिती आहे तुम्हाला.
हम्म. मग बरं ते मग आता पहा ना पैशाचं.
हम्म?
पैशाचं.
पैशाचं ना, पैसे आता आता मानावर वगैरे नाही, तुम्हाला सकाळीच भेटणार आता पेमेंट. आता काही सध्या पेमेंट भेटणार नाही.
हम्म. आलो वहिनी ना ते मेहंदी गिंदी.
हम्म.
हा,
हा, मग आता कार्यक्रम होता ना, लग्नच होतं.
लयच भारी हो.
साखरपुडा आणि लग्न सोबतच झालं.
हा ना.
हा हो, तुम्ही असं काय करू राहिले?
अहो मेहंदी पाहू राहिलो.
मेहंदी पाहिलं का हात धरावं लागते का लांबून दिसते ना.
हे अंगठी ते लयच भारी केलं.
हो भाऊजी, याश काय करू आज तुम्ही? म्हणजे मानावर घरी येऊन फायदा घेऊन राहिले काय?
अहो तसं नाही म्हणून राहिलं आता, हे बघ किती मस्त आहे पहा ना.
काय मस्त आहे?
ही मेहंदी.
ओ ओ भाऊजी, उठा बरं तुम्ही इथून.
काय झालं?
तुमची काही नाही मला बरोबर दिसा नाही इथून.
मग काय झालं वहिनी?
एक तर या धडा आले आले म्हणजे म्हणून संध्याकाळी आले का तुम्ही?
हा.
हा.
मग आता मी एकटाच आहे घरी.
एकटेच आहेत, मग मी काय करू? तुमची बायको काय गेली का काशीला कुठं?
हो एवढं रागात बोलत पाहिजे.
पैसे नाही माझ्याजवळ आता, सकाळी या.
हम्म?
तुमचे ते कपडे घेऊन जा, मानावर जाऊ तेव्हा पैसे घेईन. पैसे ना अडकेन, तुम्ही चालू घरात घुसू राहिले या दळा.
म्हणजे असं कसं काय?
तुम्ही बस नाही का तुमच्या लोकांच्या घरात तुम्ही?
अहो मग वय नाही तुम्ही माय काय बोलता तुम्ही?
मी तुम्हाला चांगलं म्हणले चहा घ्या आणि निघा तुम्ही.
हम्म.
हा बाई, असं बस ना बरं, माझ्या घरी कोणी येतं या दळा.
येऊ दे.
हा.
ऐका ना तुम्ही वहिनी.
काय?
पैसे द्या ना.
मी काही येडबीड झाले का तुम्ही?
हम्म. ए बा, मी येईल एकटा घरी, माझी बायको जायला आता.
आणि तुम्ही काय करू राहिले? हो.
काय म्हणजे मला तुमच्याजवळ झोपायचं आणि काय म्हणजे?
डायरेक्ट?
हा.
मग तुम्ही काही डोक्यावर पडले का काय?
कशावरून?
अहो तुम्ही दुकानदार आहे, चांगले इस्त्री तुमचे कपडे आहे, शिवण मशीन आहे तुमच्याकडे, तुम्ही कपडे शिवता लोकांचे, आणि हे काय धंदे धरले तुम्ही असे?
पण मग आता मग तुमच्यावर मन झालं, काय करायचं?
मन झालं म्हणजे का भाजीपाला का काय? हा.
भाजीपाला आहे का म्हणजे?
मग हा बा, तुम्ही ना कपडे घालून घ्या बरं का सुईना भाऊजी, मी एकच सांगू राहिले तुम्हाला. रिकाम माल तुम्ही खालच्या पातळीवर जायला लागलो, मी लगेच दान काय देईन तुम्हाला. हा बा, हात नका लावू.
वहिनी तुम्ही शांत व्हा, लय गरम झाले.
अहो, ही पद्धत आहे का तुमची लोकांच्या घरात घुसून कपडे काढायची?
एवढं गरम नसतं होत, एवढं गरम होत राहते कुठं?
म्हणजे हा बा, मला अजिबात हे आवडत नाही. तुम्ही उठा बरं इथून, पहिले उठा माझ्या घरातून. जर कोण पाहिलं ना तर माझी अवघड हाल होतील.
बरं पैसे नाही घेतले मग?
कायचे?
ते तुमचे 5,000.
5,000साठी मी तुमच्याजवळ झोपू? अहो माझ्या नवऱ्याला लय पगार आहे, रिटायरमेंटचा मरणाच पाहिजे ना आता, माहिती का तुम्हाला?
कधी यायचं?
येईल आता वर्ष 2 वर्षात रिटायर होईल.
मग दे मग 5,000.
पाठ बांधायला ते.
मग 5,000 दे.
मी 5,000 मी तुमच्याजवळ झोपू काय?
तसं नाही पण मग तुम्ही आवडत आहे ना.
नाही, तुम्ही उठा बरं इथून.
हे खुशी ना म्हणलं 5,000 सोडून देतो.
खुशी ना? आणि इथं कपडे काढून झोप राहिले ते गेलं कुठं?
हा. मग काय घंटाभर झोपतो ना.
माझ्या नवऱ्याला जर माहीत झालं ना, माझे तुकडे करीन आणि तुमचे करीन.
ऐका वहिनी, फक्त एक तासाचे पहा 5,000 रुपये सोडून देईन मग. लय लय जास्त उडू नका.
अहो माझ्या नवरा लय बेकार आहे.
शांततेत शांततेत घ्या, व्यवस्थित सांगतो. माझी बायको घरी नाही वहिनी. बरं ऐका, मला तुम्ही लय दिवसापासून मला बोलायचं होतं, तुम्ही आवडते हो.
तुमच्या बायको. आपण तुम्ही कोणाच्या नादी लागू राहिले?
पैसे म्हणून ना.
तुम्हाला माझ्या नवरा माहिती काय करतो?
ऐका ना, पैसे म्हणून नाही ना, प्रेम म्हणून तर करा.
तुम्ही आवडते हो मला वहिनी म्हणून मग.
हो, हात नका लवकर, मला नाही आवडत हे असं.
पण इतकी दिवस हिंमत नाही केली मी.
भाऊजी ऐका बरं का, माझ्या नवऱ्याला जर माहित झालं ना तर तुम्हाला मारेन आणि मला मारेन.
अहो काय नवऱ्याला माहिती, नवऱ्याला तुम्ही सांगणार आहे की मी सांगणार आहे? अशा गोष्टी सांगायच्या का?
कोणी सांगन दुसरं?
अहो तुम्ही हळू बरं का, तुम्ही लय ओरडू राहिले गल्ली जर ऐकलं ना कोणी आपलं कडी लावून घेतीन, बाहेर बिन नाही जाता यायचं.
भीतीला कान राहते आमच्या.
तुम्ही जरा शांततेत बोला जरा.
नाही, हे असं नाही जमणार. काय ते तुमचं पेमेंट असेल ना उद्या मी ऑनलाईन करून देईन, तुम्ही निघा बरं आता.
हं?
हो भाऊजी निघा.
ऐका तुम्ही वहिनी, फक्त एक तासाचं तर काम आहे.
नाही नाही, एक तास नाही, 5 मिनिटं सुद्धा मी तुमच्या संग राहू शकत नाही. तुमचे कपडे घाला आणि निघा. तुम्ही निघा का?
तुम्हाला नाही ऐकायचं का?
नाही ऐकच मला, निघा बरं माझ्या घरातून.
तुम्हाला असं प्रेम नाही कळत का?
नाही, मला नाही कळत प्रेम. मी एकच माणसावर प्रेम करेल आयुष्यात माझ्या, त्याच्यासाठीच मला सगळं काही. कुठं आहे तू?
5,000.
5,000 माझ्याकडे असे लाखानं पैसे येतील, ते 5,000 साठी झोपू काय मी?
बरं 10,000, 15,000, 20,000.
अहो माझ्याकडे लय पैसे, गावताने पैसे आहे माझ्याकडं. कुठं पैशाचे?
बरं मग तुम्हाला खुश करायला काय, खुश करायला काय देऊ तुम्ही?
हे बा,
पैसे जाऊ तुमच्याकडे लय पैसा आहे.
हा पैसे लय माझ्याकडे, गादी खाली, उशी खाली, खोळी खाली.
मग आता मग काय देऊ मी तुम्हाला?
माझ्या नवऱ्याला काय पगार कमी आहे काय?
बरं मग कशाने खुश करू ते लवकर सांगा ना. तुम्ही मला खुश करा ना मग.
खुश म्हणजे कशाबद्दल?
तुम्हाला जे पाहिजे ते देऊन मी खुश करेन, पण मला जे पाहिजे ते देऊन तुम्ही खुश करा.
कशाबद्दल मी तुम्हाला खुश करू? तुम्ही कोण लागत नाही?
बरं आजचे दिवस करा ना, शेजारचं भाऊजी म्हणून करा ना आजचे दिवस.
अहो हे काय खाऊ आहे का?
बरं जाऊ, बरं जाऊ द्या.
भाजीपाला आहे तो.
किती अर्धा तास का? अर्धा तासच.
हे बाबा मागच लागल्याला काय सांगावं बाई आता? काय नवरा जर माहीत झाला किती बेकार तो, याला माहित नाही अजून. हिचे तुकडे करणं माही बी करीन भाऊजी.
आज बी नाही ना, मी बी केल्याशिवाय जाणार तिला सोडणारच नाही. लय दिवसाचा डाव आहे हिच्यावर, आज साधितच मी.
आता लय टेन्शन आलं बाई, काय करावं आता? हो तुम्ही नका हात फिरव, राव राव.
ऐका ना वहिनी,
भाऊजी तुम्ही निघा का आता?
ऐका ना तुम्ही.
बरं या बा, 5-10 मिनिटं फक्त. हा
नाही ना मग अर्धा तास तर द्या ना आजची.
अर्धा तास नाही, 5च मिनिटं फक्त. 5 मिनिटात पहा तुमच्याकडून काय होतं.
5 मिनिटाला मला 5,000 सोडायला परवडून का? ते आता पहिले एक तास बोललो होतो ना, अर्धा तास. हम्म?
चल, 10 मिनिटं फक्त.
बर.
लाईट बंद करू का?
नका, आपल्याला काय दहा परवडत नाही ते लाईट बंद करायला बी.
झोपा लांब, झोपा माझ्यापासून.
आणि मग काय नाही झोपायला बोललेलं काय तुम्ही?
आणि मग काय करायचं?
काय माहिती.
नाही तुम्हाला कार्यक्रम राबायचा आहे काय?
मग तुम्हाला काय वाटलं नाही झोपायचं?
हम्म.
मला काय बे वाटत काय म्हण तुम्हाला सांगून झोप. चला या मध्ये.
वहिनी ऐका ना, अर्धा तास द्या ना मला.
10-5 मिनिटं करा भाऊजी, आवरा पटकन.
अहो शेजारचं भाऊजी म्हणून.
आम्हाला माहिती तुम्ही शेजारचीच आहे, पण मी एक दुकानदाराच्या नजरेने पाहत होते तुम्हाला.
हं. पण मग प्रेम आहे ना, मी तुम्हाला प्रेमान पाहत होतो ना.
काय कामाचं भाऊजी, असं तुमचं प्रेम, तुमचं सगळं ध्यान माझ्यावर आहे.
हं. हं.
हं? आणि असं काय कामाचं? ऐका ना भाऊजी, सोडा ना. ऐक अहो झाले बरं का 10 मिनटं.
थांबा वहिनी, लय माझ्यावर आली.
सोडा ना भाऊजी.
अरे बापरे,
नाही हो, असं नका करू बरं तुम्ही, सोडा बरं, आता टाइम झाला बरं का भाऊजी, सोडा ना. अयो
हा, लय भारी वाटलं. हं?
चला निघा आता.
पायावर तुम्ही आम्हाला किती भारी वाटलं. हा, लय मजा आली. हं?
सोडा ना आता भाऊजी, सोडा ना.
थांबा हो, थांबा वहिनी, ऐका.
ऐ गं, अयो भाऊजी, ओ भाऊजी, सोडा ना भाऊजी. बाई गं, अयो अयो, आ ओ सारखं बरं आता. ऐ गं, बापरे, अयो. उठा बरं तुम्ही, पटकन निघा लगे, उठा.
हं? ऐका ना, अजून या.
काय आता?
हं?
काय
अजून 15 मिनिटं.
नाही हो, आता नाही, नाही आता नाही, आता नाही, 10 नाही 5 नाही भाऊजी.
अजून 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 15 मिनिटं अजून.
हं, हं, आ?
हं?
अयो, काही येडं झालं का बाई माणूस? कधी बाई पाहिली होती का नाही? हा, पाहिली होती का नाही तुम्ही? हा,
तुमच्यासारखी नव्हती पाहिली, पाहिलं काय
पण आता ना मग एक काम आहे का, उद्या ते जेवढे कपडे ना माहिती तुमच्याकडे ते आणून द्या.
काय बरं,
झालं ना आता सगळं झालं तुमचं, 10-15 मिनिटं पुरे झाले.
परत येईन मग उद्या
काय आला
झोपायला.
झोपायला म्हणजे मग काय उकडा लावला काय माझ्याकडे तुम्ही?
मग आता 2-3 दिवस, 2-3 दिवस नाही येणार आहे ती. तेवढं 2-3 दिवस घ्या साबधून.
नाही नाही, आता हे जे झालं ना ते झालं, ते झालं, आता विसरून जाईल. झालं गेलं सगळं गंगेत मिळालं.
नाही जमाच उद्या, मग पाठवून देऊ काय कपडे?
नाही अजिबात नाही. तर काय पाठवून देऊ? सकाळी तुम्ही घेऊन या, चहा घेऊन जा.
अहो वहिनी ऐका ना, ऐका ना,
अहो भाऊजी आता सोडा बरं, चल तू उठा लगेच, निघ निघा इथून, चल निघा. हा, माणूस बाई
घ्या तुमचं लावून घ्या.
यालाच म्हणते मग, बसरायला दिली, बसायला दिली वसरी, हळूहळू पाय पसरी.
हा, काम झाल्यावर पण राग रागच का?
हा मग काय आवरा निघा बरं तुम्ही, कोणा जर पाहिलं ना लय अवघड होईल बरं का.
हं?
राहिले कपडे उद्या आणून द्या आणि पैसे विसरून जा.
जा मग उद्या, उद्या दिवस, उद्या दिवस वहिनी ऐका ना.
नाही निघा आता, निघा म्हटलं ना.
लवकर लगेच. कोणा पाहिलं तर नसेल ना. याचं काय याचं होईन घडीचं. हो भाऊजी, सोडा हो.
उद्या येतो ना. उद्या.
तुम्ही जा बरं आता.
उद्या ना.
जा म्हणलं ना. कोण पाहिलं नसेल तर बरं होईल. गेला आता एकदाच. हा, जान बची लाखो बाई. जाऊ दे मरून. महिनावर तर काय कळणार काय माहिती. तर तिकडे ड्युट्या करतो, त्याला कळत नाही का मग बायकोला काय लागत काय नाही. याने जर माझी साडी आणून दिली असते तर मी काय आला असते त्याच्याजवळ गेले असते. तो घरी आला ना साडी घेऊन, मग त्याचं काम.